Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कामोठेच्या वतीने भावी आमदार शिरीष घरत दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला शिवसेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या दहीहंडीला अनेक बालगोपाळांनी सलामी दिली.
वार्ताहर न्यूज चॅनल मित्रांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्यांचं सुद्धा शिवसेना kamothe शहरातर्फे.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 श्रीमंत श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेच्या माध्यमातून या वर्षाची दहीहंडी आम्ही भावी आमदार शिरीष घरत यांना फ्लॅश करून सुरुवात केलेली आहे आणि महाआघाडीच्या वतीने जो काही निर्णय होईल त्या निर्णयामध्ये शिरीष घरत यांना जर उमेदवारी मिळाली तर ते नक्कीच पनवेलचे आमदार होतील, यात कुठलीही शंका नाही. पर्यंत कमीत कमी 10 ते 15 लोकांनी थर लावून झालेला आहे आणि जवळजवळ आमच्याकडे 32 पथकांची नावं आलेली आहेत आणि फायनल जे एकूण बक्षीस आहेत ती 1,11,111 एवढी रक्कम आहे. जनतेला संदेश हाच आहे की ह्या कार्यक्रमातून सर्वांनी मिळून सर्व गोपाळांनी व्यवस्थितरित्या येऊन आपल्या सणाचा आनंद लुटावा, हा संदेश असेल.
सर्व बाळगोपाळांना आज गोपाळकाल्याच्या पहिल्यांदा शुभेच्छा. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसेना शाखेसमोर ही जवळजवळ 1,11,111 रुपयाच्या एकूण बक्षिसाची ही हंडी लावलेली आहे. या हंडीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज ह्या हंडीचं इथं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ह्या हंडीच्या माध्यमातून एवढंच कामोठेकरांना सांगणं आहे की या विधानसभेमध्ये आपल्या महाविकास आघाडीची हंडी फोडायची आहे, याच दृष्टीनं हा संदेश दिलेला आहे. म्हणून ही आजची हंडीचं आयोजन केलेलं आहे या ठिकाणी.